देशाच्या नेतृत्वापर्यंत मोदी साहेबांनी देखील आपल्याला शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी सांगितले आता आपण एकत्र राहायचे. त्यामुळे आमदार साहेबांना विनंती, आम्हाला एकत्र ठेवा. आता जबाबदारी ही काही प्रमुख लोकांवर आहे, जशी राष्ट्रवादीच्या आमच्या काही प्रमुख लोकांवर आहे, तशी त्यांच्या पक्षाची त्यांच्या प्रमुख लोकांवर आहे. आणि आता सगळ्यांचं मत आहे, अगदी राज ठाकरेंचं सुद्धा आमच्यासारखं एकत्र राहा. त्यामुळे योगेश भाई आम्ही तुमचं ऐकणार आणि जगताप शितोळे जे काही दिसतंय ते सगळं एकत्र राहणार आणि उद्याचं पिंपरी चिंचवड शहर अतिशय छान असणार, अशा प्रकारची सदिच्छा या निमित्तानं असेल, आपली मानसिकता असेल तर अतिशय छान दिवाळी आणि उद्याचे चांगले दिवस बघितल्याशिवाय राहणार नाही, अशाच प्रकारची शुभेच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आदरणीय आमचे मित्र, माझे ज्येष्ठ सहकारी आदरणीय आमदार शंकर शेठ जगताप यांनाही विनंती करतो, आपणही शुभेच्छा द्याव्या.
योगेशनी मगाशी सांगितलं की आम्ही एकत्र आलोय, तुम्ही या, आम्ही कधी वेगळं नव्हतो, हे पहिलं तुला सांगतो. आणि जगताप म्हणजे काय, तर जगाचा ताप सहन करणारे जगताप आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे जगताप बरोबर आहे. आणि शितोळे असेल, ढोरे असेल, काटे असतील, सर्व असतील, धमाले असतील, सर्व गाववाले असतील. आणि नुसते गाववाले नाही तर मग राजेंद्र राजापुरेंसारखे, पोपटजमसारखे, सोनवणे भाई सोनवणेंसारखे, आम्ही सर्व समावेशक, सर्व जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन जाणारे आम्ही जगताप आहोत. आणि ही शिकवण आम्हाला स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगतापांनी दिलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितच ही दिवाळी आपल्या सगळ्यांची गोडच जाणार आहे. तरी आपल्या सगळ्यांना <clears throat> या या दिवाळीच्या निमित्तानं खूप खूप सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. ही दिवाळी आपल्या सर्वांची आनंदाची, भरभराटीची आणि सुखदायी जावो अशीच सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो.